नमस्कार मंडळी, तर आज आपण कांद्याची पात आणि नाचणीचे पीठ याच्यापासून मस्त रेसिपी बनवणार आहोत. चवीला एकदम मस्त झाली होती. चला पटकन रेसिपीला सुरुवात करूयात. तर सर्वात अगोदर आपल्याला इथे एका बाउलमध्ये दोन चमचे नाचणीचे पीठ घ्यायचे आहे आणि त्याच्यामध्ये पाणी घालून याचं व्यवस्थित छान असं बॅटर बनवून घ्यायचं. त्याची कन्सिस्टन्सी एकदम पातळ अशी झाली पाहिजे. तर अशा पद्धतीनं आपल्याला हे बॅटर बनवून घ्यायचं आहे. तर इथे मी कढई गरम करायला ठेवली, त्याच्यामध्ये अगदी एक चमचाभर आपल्याला तेल घालून घ्यायचं आहे. नंतर आपल्याला याच्यामध्ये जिरे घालून घ्यायचे. तर उन्हाळ्यामध्ये शरीराला थंडावा देणारी अशी ही रेसिपी आहे. एकदम झटपट बनवून तयार होते आणि चवीला तर एवढी भन्नाट अशी झाली होती. तर याच्यानंतर आपल्याला बा बारीक कट करून घेतलेला लसूण घालायचा आहे आणि अद्रक पण याच्यामध्ये घालून घ्यायचं आहे. जिरे, लसूण, अद्रक याच्यामुळे ह्या रेसिपीला चव एकदम मस्त अशी येते. लसूण आणि अद्रक आपल्याला थोडेसे तेलामध्ये परतून घ्यायचे आहेत. तर इथे तुम्ही पाहिलं ना, तेल खूप कमी प्रमाणात वापरलेलं आहे. नंतर आपल्याला इथे कट करून घेतलेली हिरवी मिरची याच्यामध्ये घालून घ्यायची. तुमच्याकडे जर लाल तिखट असेल तर ते पण घालून घ्या, त्याच्यामुळे पण आपल्या रेसिपीला रंग असा छान येतो. मी याच्यामध्ये हिरवी मिरची घालून घेतलेली आहे. हिरवी मिरची पण तेलामध्ये थोडीशी परतून घेतली. नंतर आपल्याला याच्यामध्ये काही भाज्या घालून घ्यायच्या आहेत. तर इथे मी बारीक कट करून घेतलेली सिमला मिर्च ती याच्यामध्ये घालून घेते. तर भरपूर साऱ्या भाज्या घातल्यामुळे ही रेसिपी खूप अशी पौष्टिक होणार आहे. नंतर इथे मी मटार पण घालून घेतलेला आहे आणि याला परत दोन ते तीन मिनिटं आपल्याला छान असं परतून घ्यायचं आहे. मटार आणि सिमला मिर्च छान परतून झाली की याच्यामध्ये आपल्याला पाणी घालून घ्यायचं, म्हणजे आपल्या भाज्या छान शिजतात. एखाद मिनिटभर आपल्याला हे भाज्या छान अशा शिजवून घ्यायच्या आहेत. नंतर याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आणि मीठ घालून घेतल्यानंतर आपल्याला याच्यामध्ये कट करून घेतलेली कांद्याची पात घालायची आहे. तर इथे तुम्ही सिमला मिर्च आणि मटार याच्याऐवजी दुसऱ्या भाज्या घालू शकता, परंतु कांद्याची पात नक्की घाला, त्याच्यामुळे ह्या रेसिपीला चव खूप छान येते. आणि नंतर इथे मी थोडीशी मेथी ती पण कट करून याच्यामध्ये घालून घेतलेली आहे. तर भरपूर साऱ्या भाज्या घातल्यामुळे ही रेसिपी पौष्टिक तर बनतेच, परंतु चवीला एकदम छान अशी लागते. आणि संध्याकाळच्या वेळी जर आपल्याला वेट लॉस म्हणून जर काही बनवायचं असेल तर ही रेसिपी तुम्ही नक्कीच बनवू शकता. नंतर इथे आपल्याला याच्यामध्ये नाचणीचे पीठ घालून घ्यायचं आहे. तर इथे मस्त आपण नाचणीचं सूप बनवत आहोत. नाचणीचे पीठ आपल्या शरीरासाठी थंड असते, तसेच आपण याच्यामध्ये कांद्याची पात घातली, जिरे हे पण आपल्या शरीरासाठी थंड असतात. तर उन्हाळ्यामध्ये ही रेसिपी तुम्ही एकदा बनवून पहा आणि कशी काय झाली आहे ते मला कमेंट करून नक्की सांगा. तर हे पीठ याच्यामध्ये घालून घेतल्यानंतर आपल्याला साधारण दोन ते तीन मिनिटं छान असं शिजवून घ्यायचं आहे. पाण्याचं प्रमाण म्हण म्हणाल तर तुम्ही इथे दोन मोठे चमचे पिठासाठी आपल्याला तीन वाटी पाणी वापरायचं आहे. आणि जरी तुम्हाला थोडंसं दाटसर वाटलं तर वरतून थोडंसं पाणी तुम्ही गरम करून घालू शकता.
तर अशा पद्धतीने याची कन्सिस्टन्सी ठेवायची. थंड झाल्यानंतर हे थोडंसं आणखीन दाटसर होतं आणि तीन ते चार मिनिटं छान असं शिजवून घेतल्यानंतर आपल्याला याला सर्व करून घ्यायचं आहे. तर याच्यासोबत आपल्याला काहीही सर्व करण्याची गरज नाही. ही रेसिपी अशीच खाल्ली ना तरी खूप छान अशी लागते. अशा पद्धतीनं आजची ही रेसिपी आपली बनवून तयार झालेली आहे. एका बाउलमध्ये आता आपण याला सर्व करून घेऊयात. जर याच्यामध्ये लाल मिरची पावडर घातली ना तर याचा रंग आणखीनच छान असा येतो, परंतु ऐनवेळी मी व्हिडिओ शूट करायला घेतला आणि माझ्या लक्षातच आलं नाही, लाल मिरची पावडर माझ्याकडची संपली होती, त्याच्यामुळे मी ते हिरवी मिरची वापरलेली आहे. तुम्ही ही रेसिपी बनवत असताना लाल मिरची पावडर वापरा, त्याच्यामुळे रंग आणखीनच छान येईल. तर अशा पद्धतीने याची कन्सिस्टन्सी झालेली आहे आणि थंड झाल्यानंतर आणखीन दाटसर अशी होते, परंतु थोडंसं गरम आहे तोपर्यंतच आपल्याला हे सर्व करायचं आहे. गरमागरम एकदम मस्त असं लागतं. वरतून आपल्याला थोडीशी कांद्याची पात घालून घ्यायची. तर आजची रेसिपी ते बनवून तयार झालेली आहे. आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ती कमेंट करून मला सांगायला विसरू नका आणि रोहिणीज रेसिपी चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर पण करा. परत भेटूया अशाच एखाद्या छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत हेल्दी खा, हेल्दी राहा.